यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH29 media, बातमी आपल्या गावाची.
जवळा गावात नागरिकांचे चक्काजाम आंदोलन, प्रशासनाविरोधात संतापाचा उद्रेक. गेल्या 4 वर्षांपासून जवळा गावात ST buses न थांबल्यामुळे तब्बल 36 गावातील प्रवाशांना प्रचंड हाल अपेष्टा सहन करावा लागत आहे. ST महामंडळाचे महाव्यवस्थापक आणि संबंधित विभागाकडून जवळा बस स्टॉपवर बसेस थांबवण्याचे परिपत्रक जारी झाले असतानाही काही चालक व वाहक जाणून बुजून गावातील बस स्टॉप वगळून बायपास मार्गाने जातात. परिणामी नागरिक, शेतकरी, कामगार व विद्यार्थी यांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर 36 गावातील नागरिकांनी एकत्रितपणे ठाम भूमिका घेत नागपूर तुळजापूर केंद्रीय महामार्गावर जवळा येथे तब्बल 30 मिनिटे चक्काजाम आंदोलन केले. या आंदोलनात हजारो महिला, युवक व ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. जवळा येथे कायमस्वरूपी वाहतूक नियंत्रकाची नेमणूक करावी, तातडीने नवीन बसस्टॉपचे बांधकाम करण्यात यावे या मागण्या लेखी स्वरूपात करण्यात आल्या. आंदोलनानंतर नागरिकांचे प्रतिनिधी मंडळ यवतमाळ येथील विभागीय नियंत्रक अधिकारी दराटे यांना निवेदन देण्यात गेलंय. या निवेदनानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या मागण्या ग्राह्य धरत 15 दिवसाच्या आत सर्व मागण्या पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिले. यामुळे नागरिकांचा रोष थोड्या प्रमाणात निवळला असला तरी दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी झाली नाही तर आगामी काळात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. MH29 मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुणेश्वर, Arni.
नावानं पत्र काढावं लागेल की जवळाला दोन्ही कटपॉईंट तुम्ही करून द्या, ऑथोराईज कटपॉईंट तुम्ही करून द्या. आज तेही निवेदन आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर हे आमचं आजचे निवेदन. त्याच्यामुळं मला तुम्हाला ओशीवर लिहून द्यावं लागेल की मी एवढ्या दिवसातच पत्रव्यवहार करतो, हे माझ्या गावकऱ्याच्या मागण्या आहे आणि तुम्ही तेवढ्या दिवसाची काही मला माहीत मध्ये 15 दिवस, 20 दिवस, एक महिना द्या.
पत्रावर आम्ही आमच्या वरिष्ठांना कळवणार आहे. वरिष्ठ आमचे पत्रावर ताबडतोब करतील.
नाही, पण किती दिवस?
आता तुमचा आम्हाला पत्रावर आला म्हणजे आम्ही ताबडतोब लगेच लेखी जाईल ना.
साधी मागणी आहे ना, पत्र कधी देणार तुम्ही?
सर, तुम्ही इथं आम्हाला काढून द्या. आमच्या मागण्या रास्त आहे, आमच्या मागण्या संविधान पद्धतीनं आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला आमचा मार्ग काढून द्या, जेणेकरून इथून 15 दिवसानंतर दुसरं वाढीव आंदोलन आमच्यावर करायची पाळी येऊ नये, अशी माझी तुमच्या प्रशासनाला विनंती आहे.